तुमची मुले मैदानी खेळ विसरलेले आहेत का? मोबाईलमुळं त्यांच्यावर हा दुष्परिणाम होतोय. परंतु आपल्या मनाला एक प्रश्न विचारा, आपल्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात मुलांना खेळण्यासाठी मैदान शिल्लक आहे का? हो, मैदान. आजचा व्हिडिओ आपण करत आहोत शहरातील किंवा नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत या हद्दीतील जे नागरिक राहतात त्यांच्या घराच्या परिसरामध्ये ओपन स्पेस किंवा Layout मधले जे अम्युनिटीजचे Plot असतात त्याच्या संदर्भात. तर वेळ न दवडता सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण सगळ्यांनी आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे एवढीच या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. मुळात एखादा Layout ज्यावेळेस मंजूर होतो तर तो मंजूर झाल्यानंतर त्याच्यामध्ये अम्युनिटीजचा Plot आणि ओपन स्पेस असे दोन Plot जे आहेत ते रिकामे सोडावे लागतात. त्या रिकाम्या प्लॉटवर हक्क नेमका कोणाचा असतो हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. असे रिकामे Plot जे असतात त्याच्यावर मूळ मालक अनेकदा स्वतःचा हक्क सांगत असतो, परंतु तसं नसतं. हे Layout मंजूर झाल्यानंतर असे जे रिकामे Plot असतात त्यांचे त्या मूळ मालकाने मालकी हक्क मोफतमध्ये म्हणजे फुकटात त्या संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेला करून द्यायचे असतात. त्या उतार्यावर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं म्हणजेच तिथली नगरपंचायत असेल, तिथली नगरपालिका असेल, तिथली नगर परिषद असेल, तिथली महानगरपालिका असेल, यांचं नाव त्या सातबारा उतार्यावर येतं. कोणत्या? फक्त अम्युनिटीजच्या आणि ओपन स्पेसच्या प्लॉटवर. परंतु अनेकदा असे Plot हे आमच्या मालकी हक्काच्या असल्याच्या फुशारक्या हे जे असतात त्या Layout धारकांमधले जे प्रमुख ज्यांचे ते Plot असतात Layout करणारे ते मारत असताना आपल्याला दिसतात आणि तिथे त्यांनी ते Plot विकल्यानंतरही नागरिकांच्या वापरासाठी हे Plot येत नाही.
कोई तरीका है भीख मांगने?
त्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ करत आहोत. मुळात ओपन स्पेस हा जो प्रकार आहे या ओपन स्पेस प्रकारामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं बांधकाम करू शकत नाही. हा मूळ मुद्दा समजून घेतला पाहिजे. समजा तुम्ही एखाद्या एरियामध्ये घर घेतलंय, जागा घेतली आणि तिथलचा जो ओपन स्पेस आहे तो तुम्हाला माहिती आहे की हा ओपन स्पेस आहे, तिथे पक्क बांधकाम कोणालाही करता येत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा, त्या लेआउटमध्ये अम्युनिटीजचा जर एखादा Plot असेल तर अम्युनिटीजमध्ये हेल्थ क्लबसाठी, अंगणवाडीसाठी, एखाद्या शाळेसाठी, आरोग्य जे हे असतात दवाखाने छोटे मोठे त्यांच्यासाठी, अशा वापरासाठी तिथे अम्युनिटीजच्या प्लॉटमध्ये बांधकाम होऊ शकतं. परंतु त्याला तिथल्या नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, नगर परिषदा यांची परवानगी आणि त्यांनी ते काम करणं अपेक्षित असतं आणि गरजेचं असतं. या दोन्ही गोष्टी आपल्याला समजल्या असतील. आता आपण समजून घेऊ की जर आपल्या घराच्या परिसरामध्ये एखादा ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसवर तिथलच्या लेआउटमधल्या नागरिकांचा अधिकार नसेल किंवा लोकांचा अधिकार नसेल तर काय केलं पाहिजे? सिंपल गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण आपली नगरपालिका असेल किंवा जी कोणती संस्था असेल त्यांना एक अर्ज द्यायचा की आमचा असा असा हा Layout आहे, त्याच्यामध्ये हा हा आमचा ले लेआउटमधला ओपन स्पेस Plot आहे आणि तो जो Plot आहे तो आम्हाला वापरण्यासाठी खुला करण्यात आलेला आहे.
चल बस, रुलाएगा क्या?
करावा, सॉरी खुला करावा.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
त्यांनी जर तो खुला करून दिला नाही तर आपल्याला त्याच्या संदर्भात दाद मागण्यासाठी कलेक्टर ऑफिसचाही एक पर्याय उपलब्ध असतो. परंतु तिथलच्या ज्या तत्सम प्रशासकीय अधिकारी असतात त्यांना तो Plot आपल्याला खुला करून द्यावा लागतो, असा कायद्याने नियम आहे. हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
तो क्या नाचूं मैं? <laughs>
आणि जर तो Plot एखाद्या संस्थेनी, म्हणजे समजा स्थानिक स्वराज्य संस्थेने एखाद्या व्यक्तीला, मंडळाला किंवा एखाद्या संस्थेला दिलेला असेल आणि ती संस्था तिथं मुजोरीने वागत असेल तर अशा वेळेस आपण त्या विरोधातही त्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे म्हणजे नगरपालिकेकडे, महानगरपालिकेकडे दाद मागू शकतो आणि तो Plot जो आहे एका अर्जावर आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो. जर तो Plot आपल्याला मिळाला नाही तर सगळ्यात पहिली गोष्ट एकच करायची की तिथलचं त्या संस्थेमधलं म्हणजे ती जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती आणि ते जे मंडळ आहे या दोन्हीचा करारनामा पहिले तपासून घ्यायचा. करारनामा तपासल्यानंतर त्या शर्ती अटींचा जो भंग झालेला आहे त्या भंगानुसार तिथं तक्रार करायची आणि त्याच्या उपर जाऊन आपल्याला त्यांच्या विरोधात Civil suit दाखल करता येतो. म्हणजे आपल्याला न्यायालयात दाद मागितल्यानंतर हार्डली एक ते दोन तारखांमध्येच हा सगळा जो विषय आहे तो मार्गी लावता येतो. हा शासनाचा जी आर आहे, शासनाचा नियम आहे आणि त्याच्यासाठी कायद्याने केलेले जे नियम आहेत ते सगळ्यांना पाळावे लागतात. परंतु अनेकदा नागरिकांना हे नियम माहीत नसल्यामुळे असे जे मुजोर लोक असतात तो त्याचा गैरफायदा घेतात आणि